आज या ठिकाणी मालेगाव डेपो मध्ये महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने चक्काजाम आंदोलन आज संपूर्ण महाराष्ट्रभर होत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या ईव्हीएम द्वारा स्थापित झालेल्या मनमानी सरकारच्या मनमानी कारभाराविरोधात आज त्यांनी जी पंधरा टक्के दर वाढ केलेली आहे ही सर्वसामान्य जनते याच्यामध्ये होरपळून निघालेली आहे आणि या, या सर्वसामान्य जनतेला आज अन्याय करणाऱ्या भाडेवाढ करून त्यांना त्रस्त करणाऱ्या या शासनाचा या ठिकाणी आम्ही आज चक्काजाम आंदोलन करून निषेध व्यक्त केलेला आहे आम्ही डेपो मॅनेजरला निवेदन देऊन आमच्या भावना शासनापर्यंत कळविण्यासाठी आज या ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे आम्ही या ईव्हीएम द्वारा स्थापित या, या सरकारला इशारा देऊ इच्छितो आजचं आंदोलन हे शांततेच्या लोकशाहीच्या मार्गाने आहे परंतु आपण ही अन्यायकारक भाडेवार त्वरित रद्द केली नाही तर येत्या काळामध्ये याचे गंभीर परिणाम या शासनाला भोगावे लागतील वेगळ्या स्वरूपाचे आंदोलन या ठिकाणी शिवसैनिक करतील तसं आम्हाला शिवसेनेचा जन्मद आंदोलनातून झालेला आहे आणि म्हणून आंदोलन आमच्यासाठी नवीन नाही आम्ही जरी संख्येने आज या ठिकाणी पन्नास असलो तरी हे पन्नास पाच हजारला भारी आहेत आणि हे निष्ठावंत शिवसैनिक आहेत या महाराष्ट्राच्या हितासाठी या महाराष्ट्राच्या भल्यासाठी आम्ही कायम सन्मान उद्धवजी ठाकरेंसोबत आहोत आज या ठिकाणी आमचे नेते अद्वयाबा हिरे यांच्या मार्गदर्शनाने आजचं हे आंदोलन अतिशय व्यवस्थित पार पडलेलं आहे आणि आमच्या कामाची धग येत्या काळामध्ये निश्चित स्वरूपात संपूर्ण मालेगाव तालुका आणि हा महाराष्ट्र बघेल